panhala तालुक्याबरोबर बांधारी परिसरात शेतपिकांचं वन्य प्राण्यांकडून वारंवार नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजरीचं अर्धवट स्थितीतील उत्पादन काढायला सुरुवात केली असून एकरी 30,000 रुपयांचं नुकसान या शेतकऱ्यांना सोसावं लागतंय. panhala तालुक्याच्या बांधारी परिसरात आणि तालुक्याच्या विविध भागात वन्य प्राण्यांच्या उपद्रवाला कंटाळून शेतकऱ्यांनी बाजरीचं पीक कापायला सुरुवात केली आहे. हे पीक अजून कच्चं आहे, मात्र जेवढं बाजरीचं कणीस तयार झालंय ते तरी मिळावं अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. बांधारी परिसरात वन्य प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असून बाजरीचं पीक खाण्यासाठी गवा आणि माकडं मोठ्या प्रमाणात शेतात घुसतात. त्यांच्याकडून सर्वच बाजरी पिकाचं नुकसान होऊ नये यासाठी तयार झालेलं पीक कापण्याकडं शेतकऱ्यांचा ओढा आहे. अर्धवट स्थितीतील पिकं कापल्यामुळे शेतकऱ्यांचं एकरी 30,000 रुपयांचं नुकसान झालंय. मात्र वन्य प्राण्यांच्या उपद्रवाकडे वनविभागाचं दुर्लक्ष झाल्यानं शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होतीये.
आमचं अर्धा एकर रान आहे, त्यात आम्हाला 7 पोती शाळू व्हायला पाहिजे होती, तर ते वानरांच्या नुकसानीमुळे आम्हाला 4 पोती होतील न होतील असं आहे. वानरांनी खाल्यामुळं आमचं 15-16 हजाराचं नुकसानी झालेली आहे.